काही दिवसा अगोदर इकडच्या बस कोळी समाजाच्या आमच्या हिंदू भगिनींनी मला आम्हाला हिंदुत्ववादी संघटनेनं पत्र लिहिलेलं आहे. इथे जी एक घटना घडली, जिथे इथे काही बांगलादेशी आणि रोहिंगे इथे येऊन अवैध पद्धतीने इथे आमच्या कोळी बांधवांना मच्छी विक्री करायला देत नाहीत. एका आमच्या भगिनींवर हात उचलणारी उचलण्याची त्यांनी हिंमत केली. त्यानुसार त्यांनी आम्हाला तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुसार आमच्यासारखे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आज इथे त्यांच्या समर्थनात आम्ही जमलेलो होतो. इथे आमची स्पष्ट भूमिका आहे. आमच्या केंद्र आणि राज्य सरकारने अतिशय कडक नियम बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या संदर्भात आमच्या देशामध्ये लावलेले आहेत. कुठलाही बांगलादेशी आणि रोहिंग्या आमच्या देशामध्ये राहता कामा नये अशी स्पष्ट भूमिका आमच्या केंद्र आणि राज्य सरकारची असल्यामुळे अशा पद्धतीची या हिरव्या सापांची वळवळ आणि अशी पद्धतीची हिंमत आम्ही आमच्या भाऊच्या धक्क्याकडे इथे सहन करणार नाही. आणि तीच इशारावजा धमकी देण्यासाठी मी इथे आलेलो होतो. आमच्या स्थानिक हिंदू समाजाच्या कोळी बंधू भगिनींना कोणीही वाकड्या नजरेने बघितलं तर त्याचा पुढचा कार्यक्रम काय करायचा आहे ह्याची माहिती देण्यासाठी मी इथे आलो होतो. यापुढे या भाऊच्या धक्क्यावर होणाऱ्या प्रत्येक बारीक गोष्टीवर मी स्पष्ट झाले, हे काय कराचीमध्ये असलेलं बंदर नाही, हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमचं बंदर आहे. आणि म्हणून इथे अगर हिंदूंना कोण त्रास देत असेल तर त्यांना कराची, पाकिस्तान आणि बांगलादेशवर कसं पाठवायचं ना हे आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि दोन पायावर पाठवायचं नाही हेही आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून अशा पद्धतीची घटना पुढे आम्ही खपवून घेणार नाही ही भूमिका मांडण्यासाठी मी इथे आलो होतो. तीच नोटिफिकेशन आणि तीच कागदपत्र तपासण्यासाठी आमच्या केंद्र राज्य सरकारने मोहीम चालवलेली आहे. त्याच्यामध्ये ही जी काय आता माहिती भेटली की बेंगालवरून हे येतात, खोटे कागदपत्र बनवत असतील तर ते प्रत्येक कागदपत्र तपासलं जाईल आणि त्यांना परत त्यांच्या त्यांच्या अब्बाकडे पाठवण्याचं नियोजन आणि कार्यक्रम केला जाईल. बघा, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हेच तर सांगितलेलं, हिंदूंना मुसलमानांकडून त्रास नाहीये, हिंदूंना हिंदूंकडूनच त्रास आहे. आणि म्हणूनच आमच्यातले काही जे या हिरव्या सापांना आज जे दूध पाजतायत, हा काश्मीरमध्ये काय झालं, ते लोकांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या, सिंदूर बघून गोळ्या घातल्या. तेव्हा मग ह्या या आमच्या काही जे कार्टे आहे जे त्यांना मदत करतात त्या लोकांनी तो विषय विचार करावा. ते जेव्हा धर्माचा विषय येतो ना तेव्हा कोणाला विचार कोणाबद्दल विचार करत नाही. म्हणून आपण कुठल्या या बांगलादेशी हिरव्या सापांना आपण दूध पाजतोय ना याबद्दल विचार करून यांना मदत करावं. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या इकडचे स्थानिक जे बंधू भगिनी आहेत यापुढे भूमिका घेतील.
यापुढे तक्रार आल्यास काय भूमिका असेल सरकारची?
या परत भूमिका म्हणजे काय, परत इथे पाहणी करण्यासाठी येणार नाही, तुम्हाला डायरेक्ट ब्रेकिंग न्यूज देणार.